चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना गंगापूर पोलिसांनी अटक केली असून nashik येथील 7 गुन्हे व पुणे येथील 3 गुन्हे उघडकीस आणण्यात गंगापूर पोलिसांना यश आले आहे. गंगापूर पोलिसांनी आरोपींकडून 2 मोटरसायकलींसह 11,23,688 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 7:15 वाजेच्या सुमारास गंगापूर रोडवरील शांतिनिकेतन चौकातील अपोलो मेडिकल समोरून एक महिला तिच्या नातवासोबत पायी जात असताना मोटरसायकलीवरील 2 अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील 15 ग्राम वजनाची सोन्याची चेन बळजबरीने हिसकावून प्रसाद सर्कलच्या दिशेने ते पळून गेले होते. दिनांक 30 मार्च रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस हवालदार रवींद्र मोहिते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत व पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी गंगापूर गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांसह संशयितांचा शोध घेण्याकरिता शहरातील विविध भागात सापळे लावून अक्षय सुनील बोरकर वय 19, राज सखाहरी गायकवाड वय 19, परवेज उर्फ सोनू जावेद मणियार वय 24, विलास प्रमोद विस्पुते वय 39 व 3 विधिसंघर्षित बालक यांना चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. आरोपी राज गायकवाड याने म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटरसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर व एक विधिसंघर्षित बालक यांनी गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2, सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1, भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1 व 2 विधिसंघर्षित बालक यांनी पिंपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 1 चेन स्नॅचिंग केले आहेत. तसेच 2 विधिसंघर्षित बालकांनी दौंड जिल्हा पुणे येथून एक मोटरसायकल चोरी करून चंदननगर पोलीस ठाणे पुणे शहर हद्दीत एक चेन स्नॅचिंग केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपी परवेज मनियार याने हे चोरलेले सोने सराफ विलास प्रमोद विस्पुते राहणार त्रिमूर्ती चौक सिडको nashik यास विकले असल्याचे निष्पन्न झाले.
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं, पण त्या दरम्यान 29 तारखेला संध्याकाळी 7:15 वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते 2 मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, PSI Motilal Patil आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, 4 टीम्स तयार केल्या. सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली, त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या 2 तासामध्ये आम्हाला 2 मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये 2, nashik रोड.